माझ्या मतदारसंघाचा मुद्दा आहे. हे बघा, सुरू करा. कर्जत जामखेडची हे इन्फॉर्मेशन आहे. आम्ही इलेक्शन कमिशनवर आक्षेप घेतो. इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने काम करतं, बीएलओ ज्या पद्धतीने काम करतात, जे कोणी सत्तेत असेल ते सत्तेत असणारे लोक इलेक्शन कमिशनचा, अधिकाऱ्यांचा, बीएलओचा कशा पद्धतीने गैरवापर करू शकतात हे तुम्ही बघा. एका व्यक्तीची सहा वेळेस मतदार यादीत नोंदणी आहे. एकच माणूस सहा वेळा आहे आणि हे डिलीट सुद्धा तिथं झालं नाही. म्हणजे हा व्यक्ती एकदा इकडं एकदा तिकडं, कधी किती वेळा सुद्धा म्हणजे सहा वेळा मतदान करू शकतो. म्हणजे एक व्यक्ती नंबर वेगळे वेगळे आणि शेवटच्या यादीत ज्या यादीवर मला आक्षेप घेता नाही आला त्याच यादीत यांची नोंद झाली. म्हणजे एक व्यक्ती सहा वेळेस मतदार यादीमध्ये आलेला आहे. आता पुढचं, केवळ घरचा पत्ता पत्ता बदलून एक व्यक्तीचे तीन ठिकाणी नोंदणी झालेली आहे. हे पुरावे इथं दिलेले आहेत बघा. याच्यामध्ये ते जॅकेट घातलेला माणूस आहे, याच्यात कोट घातलेला, केवळ घरचा पत्ता बदलला, फक्त घरचा पत्ता बदलला. कसा बदलला तर असा बदलला, सिस्टमच्या थ्रू बदलला. आणि किती वेळा त्याचं नाव आलं मतदार यादीत? तीनदा आलं. ऑब्जेक्शन बीएलओली घेतलेलं नाही, बीएलओ बीएलओली तिथं जाऊन फिजिकली चेक केलेलं नाही. एकाच ठिकाणी जसं काय वरून आदेश आले तशा पद्धतीने असंच ओके ओके ते करत गेले. आता एकाच महिलेची एका ठिकाणी स्त्री तर दुसऱ्या ठिकाणी पुरुष म्हणून नोंदणी, म्हणजे इलेक्शन कमिशन लिंग सुद्धा बदलून टाकलं, जसं आपण ट्रम्प तात्याचं बदललं होतं, सगळं सेम, फक्त पुरुष आणि महिला अशा पद्धतीने चान्स आलं. आता एकाच महिलेची एका ठिकाणी स्त्री तर एका ठिकाणी पुरुष म्हणून नोंदणी. आता परत बघा, आणि फोटो सुद्धा म्हणजे घर क्रमांक सगळं सेम. आता याच्यामध्ये हा फोटो कोणाचा आहे? पुढचा, पुढचं, पुढची स्लाइड. आता हा मुलगा का मुलगी आहे? ही मुलगी आहे, आपला मुलगा आहे. आता ह्याचं वय काय असावं? अठराच्या खाली, पण ठीक आहे, त्यांनी फोटो वापरला. आता नाव पुरुषाचे, फोटो पुरुषाचा, लिंग मात्र महिलेचा, अशा पद्धतीने बीएलओ तिथं चुका केलेल्या आहेत. आता हे पुढचा बघायचा, हा फोटो जर बघितला तर हा फोटो आहे एका मुलाचा, पण याचं वय किती काढलं? सत्तावन्न वर्ष आहे. जन्म कधी झालाय तर एकोणीसशे सत्तर मध्ये झालाय. तेव्हा सहजपणे ग्रामीण भागामध्ये कलर्ड फोटो नव्हते. म्हणजे त्याचा अर्थ हे आजोबा जे आहेत ज्यांचं नाव याच्यामध्ये आहे, या आजोबाच्या पुढे जो फोटो दाखवलाय तो अशा मुलाचा आहे, तो आत्ता जन्मलेला असेल, नाही तर दहा वर्षापूर्वी जन्मलेला आहे, कारण हा कलर्ड आहे. आणि सत्तावन्न वर्षापूर्वी ग्रामीण भागामध्ये पासपोर्ट फोटो हा कधीही तिथं अशा प्रकारचे कलर्डचा नव्हता. आता वय कमी पण फोटो बघा, एक्केचाळीस वर्षाचा फोटो वाटतो का आपल्याला? कदाचित टेन्शन घेऊन घेऊन जर असं झालं असेल एका व्यक्तीचं तर काय सांगता येणार नाही, पण मग एक्केचाळीस वर्षाच्या व्यक्तीच्या समोर हा सत्तर वर्षाचा फोटो. आता पुढे बघा, म्हणजे घरच्या पत्त्यामध्ये थोडाफार बदल, म्हणजे काय केलं, क ला ल ल ला ल केलं आणि त्याच्यात दोन दुबार नोंदणी तिथं झालेली आपण बघतो. फक्त एक अल्फाबेट बदललं म्हणजे त्याच्यामध्ये झालं. आता दुसरं बघा, एकाच व्यक्तीचे फोटो एक झूम करून आहे आणि एक झूम आउट करून आहे, म्हणजे एक बारका फोटो आणि एक मोठा फोटो. मतदान तर ह्यांनी शंभर टक्के केलं असेल आणि घर क्रमांक त्याच्यामध्ये बदल केलेला आहे सहासष्ट आणि एकामध्ये एकशे अडुस अडुतीस, वय सेमच आहे. आता एकाच व्यक्तीचे ब्लॅक अँड व्हाईट, म्हणजे एका महिलेचा फोटो, म्हणजे दोन, एकच महिला पण दोनदा तिचं नाव आलंय, एकात कलर्ड आणि एकात ब्लॅक अँड व्हाईट. म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट पण कदाचित हा ऐंशी नव्वद वर्षापूर्वीचा फोटो दिसतोय आणि घर क्रमांक एकात आहे एकात नाहीये. सगळ्यात कहर बघा हा, याच्यामध्ये दिसतंय का? कदाचित इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने काम करते हे बघून ही व्यक्ती भूत झाली असं आपल्याला म्हणावं लागेल, गायब झाली तिथून. पण हे मतदार यादीतला फोटो आहे. अदृश्य हात कोणाचा तरी असल्यामुळेच हे फोटो सुद्धा अदृश्य व्हायला लागले आणि यांचं नाव सुद्धा मतदार यादीमध्ये तिथं आलेलं आहे.